गावात थांब, कुठं पण गावात थांब. गावात थांब, गावात, गावात. नको थांब, भाऊ करतात ते भाऊ. हा, चल, करून टाक, करून टाक.
चालू दे गाडी.
हां.
निलेश भाऊला.
झूम लावायचा कधी बी, जास्त पुढे नाही जायचं.
भाऊला ब्रेकिंगचा कसं झालं?
करताय भाऊ, ब्रेकिंग करताय.
दोन कर्मचाऱ्यांना लागलेला आहे.
हो, विशाल भाऊ माझ्या समोर लागला.
नको ना.
दे, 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 दे.
हॅलो, बाजारा चौक. साहेब इकडं घुसेल. हा, नाही, चालू दे, पथराव चालू आहे, टिअर गॅस चालू आहे. नाही, कुठे तू आता? हां, थांब, तिथं आलो. डायरेक्ट.
हा ना, ड्रोन कॅमेरा.
हां.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे, पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि अफवाला बळी पडू नये. कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय, सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.
तिकडे यावा, तिकडे तिकडे या, तिकडे तिकडे येऊ लागला जरा.
सर, आज नंदुरबारमध्ये जे काही प्रकार झालेला आहे, आपण स्वतः पाहणी केलेली, नेमकी काय परिस्थिती आता आणि काय मेसेज द्याल उपद्रव्याला?
आज संध्याकाळी ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून दगडफेक झाली नंदुरबार शहरामध्ये.
त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता नंदुरबार शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. SP, collector आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काय जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो माध्यमाच्या मार्फत.
एकाच दिवसात उत्तर Maharashtra त 2 ते 3 घटना ह्या अशाच अनुषंगाच्या झालेल्या आहेत. काही कनेक्ट.